या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन होत आहे.
अरे ऑपरेशन कसं आणि कोणाचं कुठं करायचं हे मला आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने कळते. त्यामुळे कुठल्या पद्धतीने विचार आहे, या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा जी वाहू घातल्याशिवाय राहत नाही. आज कुठलाच विकास झाला नाही या.
परिवर्तनवादाच्या लढ्यामध्ये असलेले सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. आज आपल्या नायगाव नगरीमध्ये ज्यांनी या प्रचार सभेसाठी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय युवा नेतृत्व, आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान, या वंचित बहुजनांचं ओबीसीचं भविष्यातलं असं स्थान आदरणीय सुजाता आंबेडकर, मंचावर उपस्थित नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भाविक आमदार आमचे बंधू डॉक्टर माधव विभुते सर, युवा नेते अक्षयदादा बनसोडे, नागरावजी पत्नी, चित्र सुद्धा घेऊन गेले. भाजपच्या उमेदवाराला गावागावामध्ये येऊ लागले, बरोबर आहे? भाजपचा उमेदवार गावाच्या कडेला कोणीतरी वावरात बसून त्या ठिकाणी हिशोब लावलेला आहे की ह्या गावाला आपण सांगू शकत नाही. त्याला फक्त गावाच्या ग्रुपापाशी बसून माणसाचे हिशोब लावण्याचे.
नायगाव मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विभुते आणि मुख्य होणारे आमदार, तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, तमाम मंचावरतील कार्यकर्ते आणि विविध बहुजनवादी बहुजन संघटनेतून ज्यांनी पाठिंबा दिला असे तमाम पदाधिकारी आणि नेते, तसेच इथे उपस्थित मागे बसलेल्या माझ्या तमाम माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय योगी, जय जय मल्हार, जय लहू, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू आणि जय हिंद. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की 2 आठवड्यापूर्वी जरा आपल्याला झेपणं जरा अवघड होतं. अशी एक बातमी आली की रात्री 2 वाजता कोणाला तरी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि कोणाच्या तरी छातीत दुखायला लागले. आणि जसं आपल्याला ते कळलं की कोणाच्या तरी छातीत दुखायला लागलंय, तसं त्याच्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीची धडधड जरा वाढायला लागली.
त्याच्यानंतर जे काय झालं ते थोडं धक्कादायक होतं आणि धक्कादायकपेक्षा त्यांनी राग येणार अशी प्रकृती आणि अशा काही गोष्टी घडल्या होत्या. तर आपल्या सर्वांना माहिती असेल, छातीत दुखलं म्हणून बाळासाहेब आंबेडकर यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो आणि त्यांच्या छातीमध्ये आधी बायपास झाली होती, आता अँजिओप्लास्टीची सर्जरी केली. पेटी पसरवतात आणि एका ICU मध्ये असलेल्या माणसाच्या ट्विटर खाली, फेसबुक खाली काँग्रेस आणि महाविकास आघाडीची लोक येऊन म्हणतात की हा मेला पाहिजे, हे कधी मरतील. आणि ह्या लोकांना या निवडणुकीमध्ये मित्रांनो आपण धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. कारण ह्या लोकांनी आपल्या सर्वांना माहिती आतापर्यंत अक्षय दादांना नीट आपल्याला सांगितले, या लोकांनी आतापर्यंत आंबेडकर वाद संपवायचा प्रयत्न केला. याच्या आधी षडयंत्र करून बाबासाहेबांना, मग भैयासाहेबांना, बाळासाहेबांना, आनंदराव साहेबांना प्रत्येकाला निवडणुकीमध्ये पाडण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत पण आपण संयम पाळत होतो, तोपर्यंत पण आपण लोकशाहीच्या मार्गाने चालणार होतो. पण जर ही लोक आंबेडकर नावाच्या मागे येत असतील आणि जर ही लोक आंबेडकर नावाचा मृत्यू करायचा प्रयत्न करत असतील तर ही लोकशाही ठोकशाहीमध्ये कधी बदलेल हे तुम्हाला कळणार नाही. आणि मित्रांनो, दुसऱ्या बाजूला आपण मुद्दा समजून घ्या की इकडची जी सरकार आहे, इकडचे काँग्रेसवाले आपल्याला काय म्हणतात, बी टीम आहे, बी टीम आहे. पण आपण यांचं राजकारण आहे समजून घ्या, यांचं राजकारण समजून घ्या. आपण यांच्या विरुद्ध लढलो तर आपण बी टीम करतो, पण हे आपापसात लढले तर ते मैत्रीपूर्वक लढाई म्हणतात एकमेकांच्या विरुद्ध. तुम्हाला मी उदाहरण देतो, यांच्या मैत्रीपूर्वक लढाई कुठे कुठे चालल्यात बघा महाराष्ट्रामध्ये. शिवाजी मानखुर्द म्हणून एक मुंबईचा मतदारसंघ आहे, तिकडे नवाब मलिक उभे, त्यांच्याच पक्षाने उभं केलंय, त्यांच्या विरुद्ध उबाठा सेनेने उभा केला उमेदवार. का उभा केला? कारण त्याला मुसलमानाला पाडायचं होतं. आपलीच वंचित बहुजन आघाडीची सीट सिंदखेड राजा सविताताई मुंडे निघण्याच्या परिस्थितीत होत्या, तिकडे शिंदेच्या धनुष्यबाणाच्या विरुद्ध एक अजित पवारांच्या घड्याळावरती एक वंजारी भुसवडं उभं केलं. ते कशाला उभं केलं? एका वंजारी महिलेला पाडायला. तर तुम्ही राजकारण समजून घ्या की आपण लढलो, इकडचे दलित, बहुजन, आदिवासी, मुसलमान हे लढले तर हे बी टीम होतात, इकडचे मुसलमान लढले तर ते वोट कटुआ होतात. पण हे प्रस्थापित जर आपापसात लढले तर ती मैत्रीपूर्वक लढाई अशी म्हटली जाते. आता तुम्ही सांगा, जर यांच्या मैत्रीपूर्वक लढाईमध्ये जर काँग्रेसची सीट पडली किंवा राष्ट्रवादीची सीट पडली तर उद्या राहुल गांधी उद्धव ठाकरेंना बी टीम म्हणणार आहेत का?
सोनिया गांधी शरद पवारांना वोट कटुवा म्हणणार आहेत का? नाही. हे फक्त यांचे जातीवादी जे लेबल आहेत ते लेबल इकडचा दलित, आदिवासी, मुसलमान आणि इकडच्या तमाम वंचितांसाठी. आणि आता आपल्याला सांगायचंय, यांना ठामपणे सांगायचंय की तुमचं हे बी टीमचं, सी टीमचं, डी टीमचं जे लेबल आहे तुम्ही गप तुमच्या तोंडात घालून घ्या, आम्हाला घंटा फरक पडत नाही. आणि बी टीम कोण आहे तर तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. आपल्या नांदेडचंच उदाहरण देऊन बघा, जास्त लांब जायची गरज नाही. नांदेड लोकसभेला कोण उभं आहे भाजपकडनं?
संतुकराव हंबर्डे. संतुकराव हंबर्डे.
संतुक हंबर्डे. दक्षिणमध्ये काँग्रेसकडनं कोण उभं आहे?
मोहन हंबर्डे.
मोहन हंबर्डे. ये रिश्ता क्या कहलाता है? भाऊ भाऊ दोघं मिळून खाऊ आणि या नांदेडला विकून खाऊ. ही परिस्थिती आपल्या इकडे चालली. जास्त लांब नका जाऊ, आपल्या नायगाव मतदारसंघाचं बघा, भाजपकडनं कोण उभं आहे? राजेश पवार. त्यांचे बिझनेस पार्टनर कोण?
मिनलताई खतगावकर. मिनलताई खतगावकर.
मीनलताई खातगावकर. आता मीनलताई खातगावकर कोणाच्या नातेवाईक लागतात?
राजेश पवारांचे.
कोणाच्या नातेवाईक लागतात? अशोक चव्हाण. अशोक चव्हाण कोणत्या पक्षात? बीजेपी. ये रिश्ता क्या कहलाता है? समजून घ्या, यांची खानावळ बरोबर बसली. यांच्या खानावळीने हे ठरवले की आपण वाटून आपापसात खाऊ आणि इकडच्या वंचितांना उपाशी ठेवू. पण आता इकडच्या वंचितांनी नवीन निर्धार केलाय, इकडच्या वंचितांनी नवीन निर्धार केलाय की आता या मराठ्यांच्या, प्रस्थापित मराठ्यांच्या खानावळीवरती, पाटलांच्या वाड्यावरती लाईनी लावणं बंद म्हणजे बंद. आपण ठरवले की आपण यांच्याहून मोठी दुप्पट आकाराची, दुप्पट साईजची आपल्या स्वतःच्या हक्काची, मालकाची, वंचितांची खानावळ उभी करून दाखवू आणि यांनी त्या प्रस्तावितांना डोळे. आणि तुम्ही विचार करून बघा, आपल्याच बापाची खानावळ असली, आपल्याच मालकाची खानावळ असली तर आपण उपाशी राहू का?
नाही.
नाही. जर खानावळ आपली असली, जर ताट आपलं असलं, जर त्याच्यातलं अन्न पण आपलं असलं, जर वाढ, सर्वांना एवढीच विनंती करतो की आता यांच्या खानावळीमध्ये थांबून आपल्या ताटात काही पडेल ही आशा लावून वर्षानुवर्ष काढणं थांबूया. त्यापेक्षा जास्त आपण आपली स्वतःची खानावळ उभी करूया. आणि आपली खानावळ म्हणजे काय, थोडक्यात सांगतो तुम्हाला.
आपलं ताट म्हणजे काय? आपला मतदारसंघ, बरोबर की नाही? आपलं जेवण म्हणजे काय? आपलं मत. आपले वाढती आणि आचारी कोण आहेत? हे दोन आपले उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे काय? आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि ह्या आपल्या खानावळ
आंबेडकर यांच्या या जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. तरी मी या सभेचं प्रस्तावित करण्यासाठी आमच्या
दावणीला बांधलं होतं. पण मी तुम्हाला नुसती विनंती करतो की दोन महत्वाची नावं आपण आठवू घ्या. एक म्हणजे गौरी लंकेश आणि दुसरे म्हणजे MM कालबुर्गी. हे दोन विचारवंत होते लिंगायत समाजाचे. कर्नाटकामध्ये दोघं काम करत होते आणि त्यांचं महत्वाचं काम हे होतं की ते लिंगायत समाजाला एक पुरोगामित्वाकडे घेऊन जात होते. लिंगायत समाजामध्ये घुसून लिंगायत बांधवांसाठी काम करत होते आणि खास करून लिंगायत धर्माची मागणी करत होते. आणि ह्या भूमिकेमुळे इकडच्या भाजपनी, RSSनी आणि सनातन्यांनी या दोन विचारवंतांचा खून केला. त्यांनी खून केला तर केला, भाजपची सरकार होती, भाजपच्या सरकारने पण नाही, तिकडची काँग्रेस आणि आपली काँग्रेस सेम आहे. नांदेडमधली काँग्रेस आणि कर्नाटकातली काँग्रेस सेम आहे. दोघांना भाजपच चालवतं. आपल्याकडे कसं काँग्रेसला अशोक चव्हाण चालवतात, तसेच तिकडे काँग्रेसला अजून कोणतरी वेगळा माणूस चालवतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आणि लिंगायत बांधवांना खास करून विनंती करतो की आपण बघितलं तर या जिल्ह्यामध्ये तीन महत्वाच्या ठिकाणी आपण लिंगायत समाजाचे स्ट्रॉंग उमेदवार उभे केले. हे पहिल्यांदा घडतंय की लोकसभेला लिंगायत समाजाचे नेतृत्व अविनाश दादा भोसीकर आपल्या सर्वांसमोर आहे आणि त्याच बाजूला नायगाव मतदारसंघामध्ये डॉक्टर विभुते हे आपल्या सर्वांसमोर उमेदवार म्हणून उभे आहेत. आणि एवढंच नाही तर मी तुम्हाला आत्ताच कन्फर्म सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये येणारी लोहा कंधारची सीट, त्याच्यावरती आपले शिवाभाऊ नरंगळे लिंगायत समाजाचे उभे आहेत आणि त्यांचा विजय आजच निश्चित होणार. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना जाता जाता एवढीच विनंती करतो.
आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना जाता जाता एवढीच विनंती करतो की आता आपण सर्वांना ट्राय करून बघितले. हे दोघं बिझनेस पार्टनर आहेत नायगाव मधले, पवार पण आणि खतगावकर पण. आणि त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांमध्ये एक डॉक्टर विभुते हे आहे, ज्यांनी इतके वर्ष मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांचं आपल्याला काम माहिती, इतके वर्ष त्यांची डॉक्टर म्हणून आपल्याला प्रॅक्टिस माहिती आहे, गायनेकोलॉजिस्ट म्हणून काम केले त्यांनी इतके वर्ष. आणि मी जाता जाता एवढंच सांगेन की आता जो पुढचा नायगावचा विकास आहे त्याचा जन्म आपल्या डॉक्टर साहेबांच्या हाती होईल. आणि म्हणून मी परत एकदा विनंती करतो की लोकसभेला, विधानसभेला, वरती आणि खाली दोन्हीकडे चालवायचं काय? आपली निशाणी, आपली निशाणी. म्हणतो की एकदा आपल्या स्वतःच्या हक्काची वंचितांची खानावळ उभी राहील, जिकडे वाटपी आचारी आपले, ताट आपले, चूल आपली आहे, मटण आपले, बोकड आपले आणि खानावळच आपली, तर आपल्याला कधी उपाशी राहायला लागणार आहे का मित्रांनो?
असे लोक चिटकाले नाहीत
नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या वंचितांची खानावळ उभी करायची आणि त्याच्या खाली गॅस सिलेंडर लावून त्याच्यातली चूल पेटवायची.
रस्ता आम्ही एकदा साहेब निघाल्यावर रस्ता बरोबर.
आणि जाता जाता मला फक्त इकडच्या लिंगायत बांधवांना एक आवाहन करायचं की आपण एक गोष्ट समजून घ्या. आतापर्यंत आपल्याला इकडे